मित्रांनो, आज आपण आपल्या हक्क मिळवण्यासाठी आझाद मैदान इथं पोहोचत असताना आपल्याला रस्त्यामध्ये किती अडथळे निर्माण झाले, किती अडचणी आल्या हे शब्दात सांगू शकत नाही. आज तुम्हालाही माहिती असेल, तुम्हालाही अडवणूक झाली असेल. या देशामध्ये, या राज्यामध्ये संविधानिक अधिकाराने आपण संविधानिक पद्धतीने आपण आपलं आंदोलन पुढे नेत असताना आज आपलं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न अनेक सहकारी, अनेक प्रशासन आपल्यावरती दबाव टाकत आहे. कशा पद्धतीने आज आपण आपलं आंदोलन पुढे नेत आहोत. जे घरी बसलेले आहेत, जे इतर व्यवसाय करतात, या लोकांनी जाणून घेणे, आपल्या आंदोलनाला पाठिंबा देणे व तिथं मुंबईला आझाद मैदानमध्ये पोहोचणे गरजेचं आहे. आज हे आम्ही इतकेच लोक इथे आहोत आणि याच्यापेक्षा हजारो संख्येने लोक पुढे गेलेले आहेत. तुम्ही घरात न बसता थोडीशी लाज बाळगा आणि आझाद मैदानाला पोहोचा.
सर्व एकजुटीने आणि एकमुखाने जरी आपण आवाज देऊन सर्व आपण एकत्र जाणं गरजेचं होतं. पण जे काही आपले बांधव असतील त्यांनी सर्वांनी लवकरात लवकर, आणि आज आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून 7 वाजल्यापासून आपण सांगवीमध्ये थांबलो होतो. तिथं गाड्या कुठल्या सोडल्या नाहीये, बसचं नियोजन करून दिलं पोलिसांनी आणि पोलिसांनी संबंधित अधिकाऱ्यांनी आपलं सहकार्य केलं, परंतु कुठली गाडी सोडली नाहीये. तरी ज्या परीने आम्हाला जमलं त्याप्रमाणे आपण सर्वजण जात आहोत आणि आझाद मैदानावर आपण पोहोचत आहोत, थोड्याच वेळात पोहोचत. आपणही लवकरात लवकर निघावं आणि वेळेत मध्ये पोहोचावं एवढंच बोलतो आणि थांबतो.
या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एक सूचना देऊ इच्छितो. ह्याच्या पुढील आंदोलनाची दिशा कशी असेल, काय असेल हे आपल्याला कळलंच, पण आपण सतर्क राहा आणि सुज्ञान राहा एवढंच मला सांगायचंय.